जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव आज तुम्हाला शिकवणार आहे 10 मिनिटात 10 प्रश्न, ते पण आपले टाईप वाईज आणि टॉपिकचे, बरोबर. टॉपिक आहे रांगेतील स्थान, तर रांगेतील स्थानची संपूर्ण रिव्हिजन आपण टाईप वाईज पाहणार आहोत फक्त 10 मिनिटांमध्ये. जर तुम्ही तयार असाल तर सेशनला लाईक करून घ्या, शेअर करून घ्या. आपण वळूयात प्रश्नांकडे, कारण की आपल्याकडे वेळ कमी आहे, बरोबर. चला आजचा पहिला प्रश्न पाहूयात आपण. एका रांगेत मधल्या मुलाचा क्रमांक 17वा असल्यास त्या रांगेत एकूण मुलं किती? 34, 33, 32, 35. आता रांग तुम्ही अशी घ्या किंवा अशी घ्या, ठीक आहे. मधल्या मुलाचा क्रमांक 17वा, इकडून 17वा, तिकडून 17वा किंवा खालून आणि वरून 17वा, कसाही घ्या. आता तो इथून 17 अधिक 17 किती झाले? 34. पण त्या मुलाला आपण दोनदा मोजले, इथून एकदा, इथून एकदा, इथून किंवा इथून एकदा, त्यामुळे वजा एक करणार. रांगेमध्ये एकूण किती विद्यार्थी आले? 33. पर्याय आहे हो दुसराच. जमला असेल तर पुढल्या दुसऱ्या प्रश्नाकडे वळूयात. एका वर्गामध्ये रोहनचा सुरुवातीपासून 7वा, शेवटून 26वा क्रमांक आहे, तर त्या वर्गामध्ये एकूण किती विद्यार्थी आहेत? 31, 32, 33, 34. आता रोहनचा सुरुवातीपासून 7वा आणि शेवटून 26वा, हो ना. मग 26 अधिक 7 33. रोहनला 2 वेळा मोजले, त्यामुळे वजा एक करणार, उत्तर फायनल येणार आपलं 32. आता जेव्हाही 2 वेळा मोजतो तेव्हा वजा एक करायचं. तर पुढलं जे गणित आहे थोडं वेगळं आहे. तिसरं, एका वर्गातील 46 विद्यार्थ्यांमध्ये अरुणा गुणानुक्रम 12वी आली, तर शेवटून तिचा क्रमांक कितवा आहे? 33वा, 34वा, 35वा, 36वा. आता अरुणा काय आली? गुणानुक्रमे 12वी, म्हणजे 46 मधून ती वरून 12वी आहे, तर ती शेवटून कितवी असणार? जेव्हा असा प्रश्न येणार, एकूण दिले आहेत 46, त्यामध्ये तिचं आत्ताचं स्थान 12वं, 34, त्यामध्ये अधिक एक करायला विसरायचं नाही. अरुणाचा कितवा क्रमांक आला? 35वा. असं का केलं? बरोबर आहे. आता समजा तुमच्याकडे 5 बाक आहेत, हा ना, तुम्ही वरून तिसऱ्या बाकावर असाल तर तुम्ही शेवटून 5 बाकांपैकी तुम्ही 3 वर आहात, मग आता तुम्ही शेवटून 2 वर असाल का? नाही. यामध्ये अधिक एक करून तुम्ही शेवटून 3 वर आणि पुढून पण 3 वरच असेल, म्हणून अधिक एक करायला विसरायचं कधीच नाही. याचा अर्थ सेशन लाईक करून घ्या. पुढला प्रश्न बघूया. जिथे शॉर्ट ट्रिक आहे तिथे मी शॉर्ट ट्रिक सांगते. एका रांगेमध्ये ए डाव्या बाजूने 11व्या स्थानावर आहे, बी उजव्या बाजूने 10व्या स्थानावर आहे. जर ए आणि बी यांच्या जागांची अदलाबदल केली तर ए डाव्या बाजूने 18व्या स्थानावर येतो, तर या रांगेमध्ये किती व्यक्ती असतील? 16, 27, 25, 24. आता बघा, एका रांगेमध्ये ए डाव्या बाजूने 11वा, ए काय आहे? डाव्या बाजूने 11वा आहे. बी काय आहे? उजव्या बाजूने 10वा आहे. जागांची अदलाबदल, ए च्या जागी बी बसला, बी च्या जागी ए बसला, तेव्हा ए हा डावीकडनं कितवा आला? 18वा आला. एका स्थानावर दोन क्रमांक भेटले, 10 अधिक 18, 10 अधिक 18 28 झाले. पण पुन्हा आपण ए ला दोन वेळा मोजल्यामुळे वजा 1 करणार. रांगेमध्ये एकूण लोक किती आले? 27. पर्याय कुठला आला? दुसराच. याची शॉर्ट ट्रिक काय आहे नीट जाणून घ्या सगळ्यांनी. आपल्याकडे दोन लोक आहेत, ए आणि बी. ए आधी कितवा होता? 11वा. ए ने जागा बदलली तेव्हा ए कितवा झाला? 18वा. बी आधी आणि नंतर एका स्थानावर होता तो 10वा. म्हणजे नवीन स्थान आहे एकाचं एकाचं दोन, जुनं स्थान, दोघांची बेरीज करायची, आलेल्या बेरजेतनं वजा 1 करायचं, जे उत्तर आलं ते काय आहे? रांगेतले एकूण जण. आता ह्या प्रश्नांना तुम्ही तोंडी सोडवायचा आहे. ठीक आहे. 11 18 10, 10 18 28 वजा 1 27. ही झाली शॉर्ट ट्रिकचा वापर कसा करतो ते. ओके, घ्या. पुढला प्रश्न विचारलाय, विद्यार्थ्यांच्या रांगेत मोहन उजवीकडनं 15वा, दिनेश डावीकडून 18वा आहे. जेव्हा ते दोघं आपापसात जागा बदलतात तेव्हा मोहन उजवीकडनं 20वा ठरतो. तर यावेळी दिनेश डावीकडून स्थान कोणतं? 18वं, 24वं, 23वं, 20वं. आता पुन्हा फक्त टाईप वेगळा झाला. विद्यार्थ्यांच्या रांगेत मोहन उजवीकडून 15वा, दिनेश डावीकडून 18वा. जागांची अदलाबदल, दिनेशच्या जागी मोहन, मोहनच्या जागी दिनेश. तेव्हा काय झालं? मोहन उजवीकडनं 20वा झाला, बरोबर आहे. एका स्थानी 2 भेटले, 20 अधिक 18 38. त्याला 2 वेळा मोजल्यामुळे वजा 1 केलं, रांगेत 37 जण आहेत, एकूण 37 आहेत. मग आता 37 मधनं वजा करायचे 15. 37 मधनं वजा 15 केले की उत्तर तुमचं 22 आलं, पण त्यामध्ये अधिक 1 करून 23, म्हणजे आता त्याचं दिनेश डावीकडनं स्थान किती आलं? 23वां. पद्धत किचकट वाटतीये हा ना. मग आता आहे मधुरा जाधव, तुम्हाला सांगतेय शॉर्ट. चला, आपल्याकडे दोन व्यक्ती आहे, एक आहे मोहन, एक आहे दिनेश. मोहन आधी 15वा होता, जागा बदलल्यावर मोहन कितवा झाला? 20वा झाला. दिनेश आधी 18वा होता, जागा बदलल्यावर कितवा होणार? मोहन 15वा होता, 20 वर गेला, म्हणजे किती जागा बदलल्या? 5. मोहनने 5 बदलल्या, दिनेश बोलला मी पण 5 बदलणार. दिनेश किती वर आला? 23 वर. ही शॉर्ट ट्रिक कधीही कधी कशी तुम्हाला उपयोगी येईल आणि आठवेल एवढी सोपी आहे.
ठीक आहे, सेम प्रश्न पुढे फक्त वेगळा टाईप. एका रांगेमध्ये किसन डावीकडनं 13व्या स्थानावर, रमण उजव्या बाजूने 12व्या स्थानावर आहे. जर किसन आणि रमणने जागांची अदलाबदल केली तर ती किसन डाव्या बाजूने 20व्या स्थानावर येतो, तर त्या रांगेत किसन आणि रमण खेरीज किती व्यक्ती असेल? किसनला आणि रमणला सोडून 28, 30, 31, 29. शॉर्टकटने करायचं झालं तर एक आहे किसन, एक आहे रमण. किसन होता 13वा आणि रमण होता 12वा. जागा बदलल्यावर किसन झाला 20वा. 20 अधिक 12 32, दोन वेळा मोजलं वजा 1 31, पण त्या दोघांना वजा करायचं, रांगेत आले 29. याला जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने सोडवायचं झालं तर नीट बघा, किसन डावीकडनं 13वा आणि रमण उजवीकडनं 12वा, हा ना. जागांची अदलाबदल, किसनच्या जागी रमण, रमणच्या जागी किसन. तेव्हा काय झालं, किसन इकडनं 20वा झाला, दोन जागा भेटल्या, 20 अधिक 12 32, दोन वेळा मोजलं वजा 1 केलं, 31 एकूण जण, पण त्या दोघांना सोडून म्हटलं आहे म्हणून उत्तर किती आलं तुमचं 29. घ्या सातवा, एका रांगेत अमृता समोरून 10वी आहे, इंद्रजित पाठीमागून 25वा आहे. या दोघांच्या अगदी मधोमध राधा उभी आहे. रांगेत 50 व्यक्ती असतील तर समोरून राधेचा क्रमांक कितवा असेल? 20, 19, 18, 17. अमृता समोरून 10वी, अमृता समोरून 10वी, इंद्रजित पाठीमागून 25वा. आता ती जी राधा आहे ती दोघांच्या अगदी मध्ये आहे. इथेपर्यंत 10 जण बसले आणि 25 असे 35 जण बसलेले आहेत. एकूण 50 जण आहेत, त्याच्यातले 35 बसले, उरले 15 जण. ही एक बसली, इथे 7 जण, इथे 7 जण. तर समोरून राधेचा क्रमांक म्हणजे इथून मग 10 अधिक 7 अधिक राधाला घ्यायचं विसरायचं नाही. समोरून राधेचा क्रमांक कितवा आला? 18वा आला. पर्याय कुठला आला? तिसराच आला. ठीक आहे, इथे 10 आणि 25 35 जण बसलेत, एकूण 50 पैकी 35 बसले, 15 बसवलं, 7 1 7. घ्या. एका शाळेत राष्ट्रगीतासाठी मुली उभ्या आहेत. एका रांगेत जेवढ्या मुली आहेत तेवढ्याच रांगा केल्या आहेत. नीलिमा ही 15वी विद्यार्थिनी आहे जी म्हणते मी मध्यभागी उभी आहे. तर राष्ट्रगीतासाठी किती मुली उभ्या आहेत? 441, 841, 1241, 1641. नीलिमा म्हणते मी 15वी आहे, है ना, म्हणजे ते इथून 15वी, इथून 15वी, 15 अधिक 15 30 झाले. नीलिमाला 2 वेळा मोजल्यामुळे वजा 1, 29 मुली 29 रांगा. उत्तर किती आलं तुमचं? 841.
सगळ्यात सोपा टाईप आणि सगळ्यात सोपा प्रश्न. पुढे पाहूयात. चला त्याच्यावरच दुसरा प्रश्न. एका बागेत झाडांच्या जितक्या रांगा आहेत तितकीच झाडे प्रत्येक रांगेत आहेत. झाडांची संख्या 729 असल्यास प्रत्येक रांगेत किती झाडं असतील? 25, 20, 27, 29. जेवढे एकूण दिले असतात त्यांना वर्गमुळात घ्यायचं. ठीक आहे. 729 कितीचा वर्ग आहे? 27चा, म्हणजे 27 झाडं 27 रांगा. पुढला प्रश्न, याच्यामध्ये मुलं सोपं आहे, पुढचं कन्फ्युज आहे. एका रांगेत सुरेश डावीकडनं 23वा, रमेश उजवीकडनं 32वा, त्या दोघांच्या मध्ये 6 जण आहेत. रांगेत जास्तीत जास्त किती जण असतील? 47, 61, 73, 78. काय करायचं? जेवढे नंबर दिले सगळ्यांची बेरीज करायची. 23 अधिक 32 अधिक 6, एकूण झाले 61. बरोबर आहे. जेवढे नंबर तुम्हाला दिसतायत सगळ्यांची बेरीज केली, 23, 32 आणि 6 हे जास्तीत जास्तच झालं. पुढला प्रश्न तुम्हाला येईल कमीत कमीवर. एका रांगेत शांताबाई डावीकडनं 15वी, कांता उजवीकडून 18वी, दोघांच्या मध्ये 4 मुली, कमीत कमी मुलं किती? 37, 33, 27, 26. नीट बघा, शांताबाई डावीकडनं 15वी, आता शांता 15 है ना, आणि कांता 18, दोघांची बेरीज करा, 15 30 33 झाले. त्यांच्यामधून मधल्या 4 मुली आणि त्या 2, 6 वजा करा, रांगेत कमीत कमी किती आले? 27. जे दोघांची नावं दिली त्यांच्या स्थानांची बेरीज, जेवढे मधले दिलेत ते आणि त्या दोघी अशा वजा करून टाकायच्या. ठीक आहे, समजलंय? तर विद्यार्थी मित्रांनो, हे होतं आपलं आजचं लेक्चर. कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा. Thank you.